का हो, तुम्ही नाटक तर केलं असं, पण आता लोकांना विचारलं तर काय सांगाल? काय सांगता, भूत दिसलं?
हां हां, असं कोणाला सांगूच नको. असंच सांगायचं का तिथं गेले आणि त्याला दिसलं गुप्त धन आणि ते पाहून आली त्याला चक्कर. बस हेच कहाणी सांगायची आता.
बापा, आता काय नवीन हे कहाणी सुरू करता का तुम्ही?
अहो ऐकत जाईन तू, अशीच कहाणी सांगू आपण, धन पाहिलं म्हणून. बस गावात चर्चा चालू होऊन जाते, धन आहे, गुप्त धन आहे, असं आहे तसं आहे, त्याच्यातच निघून जाते. 10-15 दिवसांनी ही गोष्ट मुरून जाईन. मग काय, एकदा गेलं का गेलं.
पा बापा, तुमचं तुम्हाला काय करायचं आहे आणि काय नाही तुम्हीच पाहत बसा.
शांताराम, ओ शांताराम, आहे का रे?
अरे आबाजी आले वाटते, पाहिजो लक्षात ठेवजो, त्याच्या पुढं काही नको बोलजो.
अरे आहे का रे शांताराम?
हो आबाजी, आहेत ना, या.
कसं वाटते रे बाबू, बरं आहे का तुला आता?
हो हो आबाजी, आता आता बरं आहे ना.
आला होता का तो पाणी देणारा काल मग?
हो आबाजी, आला होता ना तो. तो आला म्हणून तर बरं झालं बापा. त्यानं पाणी दिलं इकून आणि तिकून त्याला जाग आली, नाही तर मला सुचून नव्हतं राहिलं काय करावं आता आणि काय नाही ते.
पाय, मी म्हटलं होतं का नाही, पाणी दिलं का शांतारामले बरं वाटते म्हणून. बरं बाबू, मले सांग, एवढ्या रातचा तू गेला कायसाठी होता तिथं? आणि तू काय नवीन आहे का गावात? हा नवाडा माणूस आला बा, त्याला माहीत नाही, तो गेला तर चालते तिकडं. तुला सारी कथा माहीत आहे ना त्या भूतबंगल्याची, मग गेला कायसाठी होता तिकडे?
आबाजी मी तर ते मुक्याले बोलवासाठी गेलो होतो, म्हटलं ये जो बा फवारणीले. मुक्याले राहायला बोलवायचं आणि कधी चक्कर येऊन पडलो मलाच माहीत नाही.
असं होय का? शांताबाई, जरासं पाणी देतं का बाई मला?
हो हो आबाजी, बसा तुम्ही, आणतो पाणी.
शांत्या, मला माहीत आहे ना, लहानपणापासून पाहिलं आहे ना तुले. हे भूताची कहाणी काहीतरी अलग आहे आणि तू काहीतरी अलगच लावून राहिला. काय झालं होतं मला सांग जरासं तू.
आबाजी तुम्ही जवळचे आहे म्हणा, तुम्हाला सांगायला हरकत नाही, पण पाहिजा कोणाला सांगजा नका.
म्हणजे कहाणी आहे काहीतरी.
बसा बसा जरा 2 मिनटं. आबाजीसाठी चहा मांड बरं जरासा. त्याचं काय झालं, त्या दिवशी माझ्या कामावर मजूर कोणीच नव्हतं, तर मी लक्ष्मणला विचारायला गेलो का लक्ष्मण एका दिवसाचं आपल्याकडं मॅनेज कर. आता लक्ष्मण खाली नव्हता, तो म्हणे एक काम करा, मुख्याला घेऊन जा, एका दिवसाचं काम आहे, त्याला काय एक पावटी दिली का काम होऊन जाते. मी म्हटलं हिची बिन होऊन जाईन, म्हणून मी निघालो. पण मंदातच हिचा फोन आला, म्हणे आत्ताच्या आत्ता घरी या. मग घरी आलो आणि मग ते राहिलं सुरल्या सगळ्या गोष्टी केल्या आणि मुक्याकडं जायचंच राहून गेलं. मग झाली रात्र. मलाही असं होऊन राहिलं होतं, जाव का नाही जाव, जाव का नाही जाव.
हम्म हम्म.
पण म्हटलं माणूस सांगून नाही ठेवला तर उद्या पंचायत व्हायची, म्हणून मग अंधार पडला होता तरी पण गेलो. आबाजी भूत बंगल्यापाशी गेलो तर हा मुक्या काही जागेवर नव्हता. मी गेलो गेटमधून आतमध्ये अन भूत बंगल्याचा दरवाजा उघडला अन अंदर जाऊन पाहतो तर काय, तिथं पेट्याच्या पेट्या भरून सोने नाणे चांदी.
काही लावतं का बे शांत्या, सोनं नाणं चांदी?
नाही नाही आबाजी, खरंच. 4 वर्षा पहिले रावसाहेबच्या घरी पूजा झाली होती, तुम्हाला आठवत असन. तिथचा जो महाराज होता त्यानं सांगितलं होतं का गावातल्या वाड्यापाशी काहीतरी गुप्त धन आहे.
हो लेका शांत्या, सांगितलं होतं पण त्यानं.
आणि काल अमावस्या होती.
हो हो.
गुप्त धन ज्याले कोणाले दिसाचं असन ते फक्त अमावस्येच्या रात्रीच दिसते, हेही तुम्हाला माहीत असन.
हो हो, बरोबर आहे ते.
मग तोच चमत्कार झाला काल. तो भूत बंगला म्हणजे जुना राजवाडाच आहे ना, तिथं राजे महाराजेच राहत होते ना, त्यानं लपून ठेवलेलं आहे ते धन.
हो शांताराम, तुझी आहे गोष्ट बरोबर.
मी आतमध्ये गेलो आणि मला पेट्याच्या पेट्या सोनच दिसलं ना. एवढा लख्ख प्रकाश पडला तुम्हाला सांगू का, ते पाहून माझे डोळेच करकर फिरायला लागले. बस असं एक नजर पाहूनही नाही राहिलो तर चक्कर येऊनच पडलो ना.
हो का रे शांत्या, खरंच गुप्तधन पाहिलं का बे तुआ?
तुम्हाला का खोटा सांगन का मी? अरे बा खरंच ना. ते सारं पाहून एवढा मला घाम फुटला आणि चक्कर येऊन केव्हा पडलो मला माहीतच नाही.
नाही, गोष्ट तुझी बरोबर आहे ना. एवढं धन एकत्र पाहिल्यावर कोणत्याही माणसाला चक्कर येईन ना शांत्या. पण तुला एक सांगतो, ते काही गुप्तधनाच्या मागं बिगं काही लागू नको. ते धन शापित असते बरं, ते आपल्यावरच येत असते मग.
शापित असते नाही?
हो, ते गुप्तधनाच्या लय मागं नसते लागा लागत. पाहिजो तू जाशील नाही तर तिकडं.
हळ, आपल्याला काय करावं लागते? तुम्हाला तर माहीत आहे माय कसं आहे. मी तर डोक्यातून काढून नाही टाकलं होतं. आता तुम्ही आले विचारून राहिले म्हणून फक्त तुम्हाला सांगू राहिलो. पाहिजा इकडे तिकडे सांगू नका कोणाले.
हो हो, मी काय सांगतो कोणाले.
घ्या आबाजी चहा.
असन का तिथं गुप्तधन? काय सांगाव, असूही शकते. पण ह्या शांत्यावर कुठं भरोसा करायला पुरते? हा तर लय बंडलबाज आहे. जाऊ द्या, पण तिथं राजे महाराजे राहून गेले आहे, असूही शकते. काय खरं न काय खोटं बा. अ आबाजी, कुठून आले आबाजी? अरे काही नाही, त्या शांत्याच्या घरी चक्कर मारून आलो. हा हा, आला का मग होश त्याले आता? कशी आहे तब्येत त्याची? हो आला, होश आला. आता तब्येतही बरी आहे त्याची, पण तो तो काहीतरी औरच सांगून राहिला.
म्हणजे आता काय सांगून राहिला बा तो?
भूतभीत नाही पाहिलं म्हणते आणि धन पाहिलं म्हणते बा तो.
हे तर काहीतरी नवीनच आहे बा. आपल्या गावात गुप्तधन आहे हे तर माहीतच नव्हतं.
हो, तो म्हणून राहिला बा आता. पण पाहिजा, इकडं तिकडं सांगू नका. तो पाहिन आणि त्याचं काम पाहिन, आपल्याला काही नाही करावं लागत.
हो, आपल्याला काय करावं लागते, चला. हो सरपंच साहेब, हो सरपंच, ऐकलं का?
काय झालं चमायबीन? काय म्हणते लेकाचा खबरी? काय झालं रे बा?
काय तुम्ही हे इकडे कामच करत बसता काय? तिकडे काय झालं माहिती आहे का तुम्हाला? गुप्तधन दिसलं म्हणते शांतारामले.
हा, गुप्तधन? आता हे कुठून शोध लावला बा तुम्ही?
अरे हो ना बाबा, शांताराम तिथं गेला होता ना वाड्यावर, तिथं त्यानं गुप्तधन पाहिलं म्हणते. अंदर गेला आणि त्याच्यासमोर एकदम डायरेक्ट सोनं नाणं चांदी बम पैसे आणि लखलखाट पाहून एकदम चक्कर येऊनच पडला म्हणते तो. आणि आता कंडिशन अशी झाली म्हणते का जसंच कोणी सोनं नाणं पैसे असा विषय काढला का बस घाबरून म्हणते एकदम चक्कर येऊन पडते म्हणते तो. आता ना त्याच्यासमोर पैशाचं नाव घेता येत ना सोन्याचं नाव काढता येत.
पण त्यानं तर भूत पाहिलं म्हणते ना?
कायचं भूत? हे तर लोकांनाच पसरवलं होय, भूत पाहिलं भूत पाहिलं. त्यानं पाहिला खजिना.
हा, खजिना?
काही सांगतं का राजा?
अरे हो ना बावा, बुडा जाऊन आला ना त्याच्या घरी, सांगत होता त्यानं काही भूतभीत नाही पाहिलं, त्यानं पाहिला खजिना आणि पैसे आणि सोनं नाणं म्हटलं का बस आकडीच येते म्हणते त्याले.
हा, काय म्हटलं? सोनं आणि पैशाचं नाव घेतलं का आकडी येऊन राहिली?
त्या भूतबंगल्यात गेला म्हणते आणि एवढं सोनं पाहिलं आणि एवढे पैसे पाहिले म्हणते, बस गर गर डोळे फिरले म्हणते त्याचे आणि चक्कर येऊन पडला म्हणते तिथं.
आणि सांगा, लहान आपत झाली लेका आता. माय 50,000 अडकले आहे त्याच्यापाशी.
सरपंच साहेब, आता काही खरं नाही तुमच्या 50,000चं.
अवे, भूतबंगल्यात तर खजिना आहे म्हणते.
हो ना लेका, चल पोट्ट्याले सांगू.
तुमचे पैसे आहे का त्याच्याकडे? पैसा बा, सध्या काही पैशा बिशाचं नाव नका काढू, नाही तर तुम्ही जाऊन पैसे मागाले आणि त्याची होईन तब्येत खराब आणि मग सगळं तुमच्यावर येईन.
तू हे खरं आहे, पण आता किती आपत आली.